नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनी मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच दोन कन्नड मालिकांचे मराठी रिमिक्स प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. यापैकीच एक मालिका आहे पंडियन स्टोर, तर दुसरी मालिका आहे चिन्ना मरगुमल. लवकरच या दोन कन्नड मालिका स्टार प्रवाहवर मराठीमध्ये रिमिक होणार आहेत. यापैकीच एक चिन्ना मुरगमल या मालिकेच्या मराठी रिमिकमध्ये अभिनेत्री सायली संजीव आणि चेतन वडनेरे हे प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. तर दुसऱ्या मालिकेत कोणते कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार याबाबतची माहिती अजून तरी समोर आलेली नाहीये. तसेच येत्या काही दिवसातच या दोन कन्नड मालिकांचे मराठी रिमिक हे स्टार प्रवाह वाहिनीवर जाहीर केले जाणार आहेत. त्यामुळे स्टार प्रवाहाच्या दोन मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली आणि मुरंबा या दोन मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. कमी टी आर पीमुळे या मालिका बंद केल्या जाणार आहेत. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील कोणती मालिका आता खूपच बोर झाली आणि ती बंद व्हावी असे तुम्हाला वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.